नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाचा उत्साह पाहायला मिळतो. याशिवाय आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातही गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गुढीपाडव्याला म्हणजेच चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला लोक घरोघरी गुढीला विजय पताका म्हणून सजवतात. असे मानले जाते की गुढीपाडव्याचा सण साजरा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. यासाठी खांबावर पितळेचे भांडे उलटे ठेवून त्यावर लाल, पिवळे आणि भगवे रेशमी कापड बांधले जातात. हिंदू धर्मात गुढीपाडवा हा सण का साजरा केला जातो याचे तीन कारणे आहेत. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागील पहिले कारण प्रभू रामचंद्र हे आहे. श्री रामचंद्रांचे लंकेवर विजय मिळवून अयोध्येमध्ये आगमन झाले तो दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदा होता. त्यामुळेच अयोध्येतील प्रजेने घरोघरी गुढी उभारून आनंद साजरा केला होता. तेव्हापासून गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्याची परंपरा आहे. गुढीपाडव्याबाबत दुसरी एक आख्यायिका सांगितली जाते. उपचार नावाचा एक राजा होता. त्याला इंद्राने कलकी म्हणजेच एक काठी दिली. राजदरबारात आल्यानंतर या राजाने त्या काठीवर रेशमी वस्त्र, आंब्याचा आणि लिंबाचा पाला तसेच गाठी लावून इंद्राचं राजदरबारात स्वागत केलं होतं. यामुळे या राजाचा विजय झाला होता. तेव्हापासून विजयाचे प्रतीक म्हणून प्रत्येक राजा चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढी उभारून गुढीपाडवा हा सण साजरा करू लागला. तेव्हापासून गुढीपाडवा साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. तिसरं कारण म्हणजे शक नावाच्या राजाने पृथ्वीवर खूप उत्पात माजवला होता. तेव्हा कुंभाराचा मुलगा शालिवाहन याने 6500 मातीचे पुतळे तयार केले आणि त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून प्राण ओतला. शकासोबत झालेल्या युद्धामध्ये शालिवाहन राजाचा विजय झाला. तो दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदा होता. त्यामुळे चैत्रशुद्ध प्रतिपदेला दरवर्षी गुढीपाडवा साजरा करण्याची प्रथा सुरू झाली.
दिवस उगवतो दिवस मावळतो, दिवस उगवतो दिवस मावळतो, वर्ष येतं वर्ष जातं पण, वर्ष येतं वर्ष जातं पण प्रेमाचे बंध कायम राहतात. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.